मलकापूर रोडावर जी एक हॉटेल आहे त्या हॉटेलवर अशी आम्हाला एक लक्झरी बस, बस थांबलेली होती लक्झरी बसमध्ये फिर्यादी प्रमोद सिंग मोहनसिंग परमार राजपूत हे राजस्थानचे राहणार होते आणि यांच्याजवळ साठ लाखाची एक बॅग होती हे आंगडिया कुरिअर सर्विस आहे त्या आंगडिया कुरिअर सर्विसमध्ये जे अकोलाहून ते साठ लाख रुपये कॅश घेऊन लक्झरी बस होती ती लक्झरी बसने मुंबईला जात होते जेव्हा लक्झरी बस जेवणासाठी हॉटेलवर थांबली त्या हॉटेलवर थांबल्यावर ना त्यांची जी बॅग होती ती बॅग अज्ञात चोरट्यांनी चोरून नेली आणि त्याच्यामध्ये साठ लाख रुपये त्यानुसार पोलिस शहर नांदुरा शहर येथे तक्रारकर्ते प्रमोद सिंग मोहनसिंग परमार यांच्या तक्रारीवरून साठ लाख चोरी गेल्याचा गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे कलम तीनशे एकोणऐंशी वादव्यान्वये तिथील आम्ही सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये पाणी केलेलं आहे तर एक क्रेटा गाडी आहे जी व्हाईट कलरची त्यामध्ये ते चोर पाठलाख करत आले आणि जेव्हा ते पूर्ण लोक फिर्यादी लोक जेवण करण्यासाठी नाश्तासाठी हॉटेलवर उतरले त्या हॉटेलवर उतरल्यावर एक गाडीमध्ये चढले आणि बॅग चोरी येऊन गेलेले आहे आम्हाला त्यांचे सी सी टी व्ही कॅमेरेज म्हणजे चेहरे फुटेज त्यांचं बॉडी लँग्वेज मिळालेली आहे गाडीचा नंबर वगैरे मिळालेला आहे त्यानुसार पोलीस नांदुरा पोलिसांनी गुन्हा दाखल केल्यावर सी सी टी व्ही कॅमेऱ्याद्वारे शोध घेणं सुरू केलेलं आहे वेगवेगळे पथक आमचे रवाना झालेले आहे एक पथक राजस्थानमध्ये फिर्यादीच्या गावाकडे सुद्धा गेलेलं आहे आणि एक फिरे पथक हे आहे हे इंदोर एम पी या परिसरातसुद्धा गेलेलं आहे जिकडे या प्रकारचे गुन्हे घडलेले आहेत जिकडे सराईत गुन्हेगार राहतात अशा प्रकारचा चोरी करतात कारण मागेच दोन महिन्यापूर्वी अकोला जिल्ह्यामध्ये पातूर पोलिस स्टेशनमध्ये असाच बॅग लिफ्टिंगचा प्रकार घेतला होता तिथे ऐंशी लाखाची बॅग चोरी गेली होती ते, गे ते आरोपीसुद्धा तिकडचे एम पीमधले होते त्याच आरोपींच्या मार्गावर आमचे पोलीस आहेत आणि लवकरच दोन चार दिवसामध्ये आम्ही त्यांच्या फोटो बॉडी लँग्वेज सी सी टी व्ही कॅमेराद्वारे आरोपी अटक करणार आहोत लवकरच हा गुन्हा रिकोर होईल परंतु पोलिसांकडून नागरिकांना आव्हान आहे की आपण अशी एवढ्या मोठ्या प्रमाणात कॅश ही सवत्वा हाडकॅश सोबत नेऊ नये जे ट्रान्झॅक्शन आहे जे शासनाचं नियम आहे बँक टू बँक करा चेकद्वारे करा डी डी डीद्वारे करा परंतु अशी हाडक्या सोबत नेऊ नका आणि असं जर नेत असाल तर आपण योग्य ती सुरक्षा घ्या आपण कुठेही बॅग ठेवून द्याल आणि जेवण कराल नाश्ता करायसाठी उतराल अज्ञात चोरटे हे चोरी करतील तर जबाबदारी पोलिसांवर तर आहेच पण आपलंसुद्धा कर्तव्य आहे अशा प्रकारचं चोराई करायला संधी मिळणार नाही याची सर्वांनी दक्षता घेणं ज गरजेचं आहे असं आम्ही पोलीस आवाहन करीत आहोत यामध्ये सी सी टी व्हीमध्ये किती दिसून सी सी टी व्ही कॅमेऱ्यामध्ये दोन आरोपी हे गाडीमध्ये चढत आहेत लक्झरीमध्ये आणि त्या बॅग घेऊन जाताना दिसत आहे त्यांचे फोटो व्हिडिओ आम्ही ट्रेस केलेले आहे आम्ही ते संशयित आरोपी आमच्याजवळ मोबाईल कॅमेऱ्यामध्ये आमच्या डिटेन झालेले आहे